घरणिकीकरांचा राजा <clears throat> तुम्हाला माहितीच आहे, या बैलाचा इतिहास सांगायची गरज नाहीये. श्रीनाथ केसरीच्या मैदानात घरणिकीच्या राजाच्या गाडीवरती बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर का बसले नाही ती सबंध महाराष्ट्राला त्याचा जो प्रश्न जो आहे तो लागलेला आहे. आता नक्की का का बसले नाहीत? कारण की सबंध महाराष्ट्राची <clears throat> इच्छा होती की तो घरणिकीकरांचा राजा जो आहे तो किमान फायनलमध्ये तरी राहावा. तो बैल <clears throat> काय लेवलचा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, टॉपचा बैल आहे तो. जरी गरीबाचा जरी बैल असला तरी त्या बैलामध्ये पळण्याची धमक आहे. आणि नक्कीच सबंध महाराष्ट्र नाराज झाला, घरणिकीकरांचा राजाचे जेवढे फॅन्स आहेत तेवढे नाराज झाले, कारण की बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर का बसले नाहीत, ते मथुरच्या गाडीवरती दिसले आपल्याला. परंतु सगळ्यांना सांगतो, त्या मैदानामध्ये <clears throat> पुकारण्यात आलं होतं की बारीक ड्रायव्हर यांनी घरणिकीकरांच्या राजाच्या गाडीवरती बसायला जावं. परंतु काय झालं, मैदानामध्ये एवढा गोंधळ होता, गोंधळ म्हणजे नेटवर्क पूर्णपणे <clears throat> चालत नव्हतं, तिथं कॉल सुद्धा एकामेकाचे लागत नव्हते, कारण की तिथं जामर बसवलेला होता. त्याच्यामुळे सबंध महाराष्ट्राला एक धक्का बसला. घरणिकीकरांचा राजाची गाडी गटालाच बाहेर गेली. ड्रायव्हर घरणिकीच्या राजाच्या गाडीवर कोण होता नक्की त्याच्या मालकाने सांगितलं की तो एक कुठला ड्रायव्हर होता काय त्यांना एवढं त्यांना पण माहित नाहीये, परंतु तो ड्रायव्हर एवढा भीत होता, त्याचा हातपाय कापत होते असं सांगितलं त्याच्या मालकाने सांगितलं आता इंटरव्ह्यूमध्ये. नक्कीच जर बारीक ड्रायव्हर असते तर शंभर टक्के गाडी गुलालामध्ये असते, कारण की घरणिकी का ते अनुभवी ड्रायव्हर आहेत. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठ्या लक्षात छोट्या लक्षाची गाडी त्यांनी चालवली आणि तो आपला जयपूरकरांचा म्हणजेच नाव्हीकरांचा वजीर जो आहे तो बैलसुद्धा त्यांनी चालवला आहे. नक्कीच राजाला गुलालामध्ये ठेवला असतं, परंतु तिथं काहीच कुणाला समजत नव्हतं, आवाज सुद्धा नीट कुणाला तिथले तिथं जात होता. एवढे पाच लाख पब्लिकामध्ये कसा आवाज जाणार बारीक ड्रायव्हर यांना, त्याच्यामुळेच थोडंसं त्यांना सुद्धा समजलं नसेल की आपल्याला जायचे गाडीवरती. जर तिथं जाऊन जर कोणाला जर समज समज तिथं जाऊन जर त्यांना सांगितलं असतं तर चला तुम्ही गाडीवरती बसायचे तुम्हाला, तर ते आले असते. परंतु एवढ्या पाच लाख मग पब्लिकामध्ये हुडकायचं तरी कुठे बारीक ड्रायव्हर यांना, त्याच्यामुळे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली. आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर जर असते तर निकाल कदाचित घरणिकीकरांच्या राजाचा वेगळा असता. परंतु असू द्या, तो घरणिकीकरांचा राजा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, कमबॅक करायचा कसा त्याला माहित आहे. परंतु घरणिकीकरांच्या राजाच्या मालकांना एकच विनंती आहे, जे झालं ते झालं, आता तुम्हाला अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांना बसवावंच लागेल, कारण ते एक अनुभवी जाकी आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये. आणि की घरणिकीकरांच्या राजाला जर कुणी जर वर आणलं असेल तर त्यांनीच आणलं असेल, त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या ड्रायव्हिंगनुसार. त्यांचं ड्रायव्हिंग सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कसं आहे ड्रायव्हिंग त्यांचं. म्हणूनच म्हणतोय घरणिकीकरांच्या राजावरती आता अच्युत ड्रायव्हरच पाहिजेत, बास फिक्सच ड्रायव्हर ठेवा ना.
काय ड्रायव्हर आहेत ते, काम चलाकीचे ड्रायव्हर आहेत. घरणिकीकरांच्या राजाची नस ना नस माहित आहे त्यांना, परंतु काय झालंय असं दोघांच्या मध्ये मतभेद, ते घरणिकीकरांच्या राजाच्या गाडीवरती बसत नाहीत आणि ते मालक सुद्धा काही बोलत नाहीत. का असं करताय? चांगल्या बैलाचं नुकसान होतंय. घरणिकीकरांचा राजा एक टॉपचा बैल आहे, त्या बैलाला सबंध महाराष्ट्र गुलालामध्ये बघतोय, बघण्याची इच्छा आहे खूप त्या बैलाला, परंतु तिथं अच्युत ड्रायव्हरच पाहिजेत. त्या ड्रायव्हरांनी सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, पुसेगाव पासूनच घरणिकीकरांचा राजा काय आहे तो सबंध महाराष्ट्राला दाखवून दिलाय. त्यांच्या ताकदीच्या जोरावरती, त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर अच्युत ड्रायव्हर यांनी सबंध महाराष्ट्राला त्यांचं सुद्धा नाव सबंध महाराष्ट्रात त्यांनी पोहोचवलं. नक्कीच घरणिकीकरांचा राजा आणि घरणी अरे अच्युत ड्रायव्हर रेठरेकर दोघांचं नातं एक खूप चांगलं घट्ट व्हावं आणि पुन्हा एकदा राजा, जो पहिला राजा आहे, जो पहिला घरणिकीकरांचा राजा जो पळत होता, सुट्टे गटाला निकाल, सेमीला फायनल निकाल घेत होता, तो राजा आम्हाला बघायचंय. नक्कीच कधी बघायला मिळेल सांगू शकत नाही, परंतु एवढीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जर व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जर गेली, दोघांच्या मधील मतभेद दूर घ्या, कुणीतरी मागची बाजू घ्या आणि तुम्ही दोघं एकत्र या. घरणिकीकरांचा राजा, सगळ्या महाराष्ट्राचा प्रेम आहे त्या बैलावरती. उगीच आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांनी नाव घेतलं होतं बकासूरचं, सॉरी बकासूरचं सुद्धा घेतलेलं होतं, मथुरचं घेतलं होतं, हेलिकॉप्टरचं घेतलं होतं, हेलिकॉप्टर बैजाचं घेतलं होतं, हरण्याचं घेतलं होतं आणि घरणिकीकरांच्या राजाचं सुद्धा नाव घेतलेलं होतं. बघा त्या बैलाचा इतिहास बघा, उगीच कोणी सुद्धा नाव घेत नाहीये. उपमुख्यमंत्री आहेत, काहीतरी त्या बैलामध्ये धमक असेल ना. नक्कीच पुसेगावच्या मैदानामध्ये अच्युत ड्रायव्हर आम्हाला पाहिजेत त्या राजाच्या गाडीवरती. बघूया दिसतील का नाहीये. राजा कायम गुलालाच पाहिजे आम्हाला. धन्यवाद.